नमस्कार मित्रांनो आपल्या आर्थिक भविष्यावर जर आपल्याला ताबा मिळवायचा असेल तर त्यासाठी प्राथमिक पायरी म्हणजे हे पुस्तक हो आज आपण सुरुवात करणार आहोत रिच डॅड पुअर डॅड ह्या पुस्तकाची जे लिहिलंय रॉबर्ट टी क्योसाके यांनी आणि ज्याचा अनुवाद केलाय अभिजित थिटे यांनी चला तर मग सुरुवात करूया पहिल्या प्रकरणापासून रिच डॅड पुअर डॅड रॉबर्ट किओसाके यांनी सांगितल्यानुरूप मला दोन वडील होते एक श्रीमंत तर एक गरीब त्यापैकी एक खूप उच्च शिक्षित आणि बुद्धिमान होते त्यांनी पी डी मिळवली होती महाविद्यालयातील चार वर्षाचा अभ्यासक्रम त्यांनी दोनच वर्षाच्या आत पूर्ण केला होता पुढील शिक्षणासाठी त्यांना शिष्यवृत्तीही मिळाली होती तिच्या सहाय्यानं त्यांनी स्टॅनफोर्ड शिकागो आणि नॉर्थ वेस्टर्न विद्यापीठातून उच्च शिक्षण पूर्ण केलं दुसऱ्या वडिलांनी आठवी इयत्ताही पूर्ण केली नव्हती दोघांनीही आयुष्यभर कष्ट केले दोघही आपापल्या क्षेत्रात यशस्वी ठरले फक्त त्यापैकी एक आर्थिक स्वास्थ्य मिळवण्यासाठी आयुष्यभर झगडत राहिले तर एक हवाई राज्यातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून गणले गेले एकानं आपल्या पाठी कुटुंब चर्च चॅरिटीसाठी लक्षावधी डॉलर्सची संपत्ती माग ठेवली तर दुसऱ्यानं फक्त बिल दोघांची व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी आणि आकर्षक होती खंबीर स्वभावाचे होते त्यांचा लोकांवर प्रभावही पडे या दोन्ही मला त्यांच्या अनुभवातून आलेल्या गोष्टी सांगितल्या मागितल्यावर सल्लेही दिले दोघांचं सा सांगणं वेगवेगळं होत दोघांचाही शिक्षणावर ठाम विश्वास होता फरक होता तो अभ्यासक्रमामध्ये मला जर एकच वडील असते तर मला त्यांचा सल्ला स्वीकारावा लागला असता किंवा तो मी नाकारला असता दोन वडील असल्यामुळे माझ्यासमोर दोन परस्पर विरोधी दृष्टिकोन येत गेले एक श्रीमंत माणसाचा आणि एक गरीब माणसाचा कुठलाही एक सल्ला नुसता न स्वीकारता किंवा न नाकारता मला तुलना करता येत होती आणि जो सल्ला पटतो योग्य वाटतो तो स्वीकारताही येत होता अर्थात त्यावेळी माझे श्रीमंत वडील खरोखरीचे श्रीमंत नव्हते आणि गरीब वडील गरीबही नव्हते आणि कौटुंबिक स्थैर्य मिळवण्यासाठी झगडत होते पैशांबाबत मात्र त्यांची मतं अगदी दोन टोकांची होती उदाहरणार्थ एक जण म्हणायचे की पैशांचा लोभ हेच साऱ्या पापांच सा मूळ आहे तर दुसरे म्हणायचे की पैशांचा अभाव हेच साऱ्या पापांचं मूळ आहे हे असं असल्यामुळे मी बरेचदा पडायचो एकतर दोन्ही वडील आपापल्या मतांवर ठाम होते होते ते तितकेच त्यामुळे नक्की कोणाचं ऐकायचं हे मला ठरवता यायचं नाही सुरुवातीला दोघांचंही पटायचं मी देखील वयाने लहानच होतो आणि मला चांगला मुलगा म्हणून घ्यायचं होतं दोन विरोधी मतांमुळे त्यातही पैशांबाबतच्या तीव्र पैशांबाबतच्या तीव्र मतांमुळे ते शक्य होत नव्हतं आणि खरं सांगायचं तर या परिस्थितीमुळेच मी देखील विचार करू लागलो दोघांची मतं त्यांचे सल्ले ऐकून त्यावर चिंतन करण्याची सवय मला लागली काय आणि का हे प्रश्न मी स्वतःलाच विचारू लागलो मी खूप विचार करू लागलो माझ्या मोकळ्या वेळातला बहुतेक वेळ ते असं का म्हणत असावेत याचा विचार करण्यात जायचा या वडिलांच्या विधानावर विचार करून झाला कि मी त्या वडिलांच्या बोलण्याचा विचार करायचो खर तर त्यांचं बरोबर आहे किंवा चूक आहे किंवा त्यांना काय कळतंय असं म्हणून झटकून टाकणं हे सोपं पण मला अतिशय प्रिय असणारे हे दोन वडील असल्यामुळे विचार करणं आणि शेवटी स्वतःच्या विचारांचा एक मार्ग निवडणं मला भाग होत निवड करणं मत स्वीकारणं किंवा नाकारणं ही मोकळीक मला भावी आयुष्यात खूपच उपयुक्त ठरली श्रीमंत अधिक श्रीमंत होतात गरीब अधिक गरीब होतात आणि मध्यम वर्गीय देण्यांशी कायमच झगडत राहतात याच कारण आहे आर्थिक शिक्षणात आपल्याकडे शाळा कॉलेजांमध्ये हा महत्वाचा विषय शिकवला जात नाही तो शिकवला जातो घरात बहुतेक सारे जण हा अतिशय महत्वाचा विषय आपापल्या पालकांकडूनच शिकतात गरीब पालक आपल्या मुलांना पैशांबद्दल काय सांगतात ते फक्त सांगतात शाळेत जा भरपूर शिक मग ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे शाळेत जात भरपूर अभ्यास करत चांगले गुण मिळवत आणि आयुष्यात पुढे जात राहत ते आपल्या पालकांचा अर्थविषयक दृष्टिकोन आणि मनोभूमिका घेऊनच ती काही बदलत नाही ते लहानपणीच शिकलेली असतात पैशांबद्दल शाळेत शिकवलं जात नाही शाळा कॉलेजांमध्ये मुलांचं शैक्षणिक आणि व्यावसायिक कौशल्य वाढवण्यावरच भर असतो सगळ्यात महत्वाचा विषय आर्थिक कौशल्य हे गृहीतच धरले जात नाही अगदी उत्तम बँकर्स किंवा डॉक्टर्स शाळेत उत्तम गुण मिळवत असले तरी बाहेरच्या जगात काय तिथं उत्तम आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी ते आयुष्यभर झगडतच राहतात आपल्या राष्ट्रावर वाढत जाणाऱ्या कर्जामागे हेच तर कारण आहे राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असणारे नेते आणि अधिकारी शैक्षणिक दृष्ट्या कितीही उच्च शिक्षित असले तरी ज्ञान मात्र कमी असत आज लक्षावधी लोक आर्थिक आणि वैद्यकीय गरजांसाठी सरकार किंवा त्यांच्या कुटुंबावर अवलंबून आहेत त्यासाठी मेडिकेअर किंवा सामाजिक सुरक्षिततेसारख्या सरकारी योजनाही आहेत पण पुढील काळात जेव्हा लक्षावधी लोकांना या आधाराची गरज भासेल तेव्हा काय होईल याची मला नेहमीच काळजी वाटते जसा जसा पुढे जात राहील तसे तसे लोकसंख्या वाढेल आणि आर्थिक प्रशिक्षण नसल्यामुळे लोकांची संख्या ही मोठी असेल हे सारे याच योजनांवर अवलंबून राहू लागले तर या कोसळून पडतील आणि त्यावेळी आपण काय करणार आहोत आपलं भविष्य आताच्या पिढीवर अवलंबून आहे आणि त्यांचं आर्थिक विषयक शिक्षण त्यांचे पालकच जर करत असतील जे बहुसंख्येनं गरीबच आहेत तर पुढे काय होईल हे सांगायला कोणी मोठा भविष्यवेत असण्याची गरज नाहीये नशिबानं ना दोन प्रभावी वडील मिळाल्यामुळे मला दोघांकडूनही शिकता आलं हे शिकता शिकता एखाद्या विचाराचा मान्यतेचा जीवनावर कशाप्रकारे प्रभाव पडतो हे जाणून घेता आलं त्या विचारामागचा कार्यकारण भाव समजून घेता आला उदाहरणच सांगायचं तर माझे एक वडील म्हणायचे हे विकत घेण्याची माझी काही ऐपत नाही दुसऱ्या वडिलांची मात्र अशा वाक्यांना बंदी होती ही वस्तू मला हवी आहे ती मला विकत घ्यायची आहे असं ठरवून मग त्या दृष्टीने विचार करावा पावलं उचलावीत असा त्यांचा आग्रह असे या दोन वाक्यांमध्ये एक विधान आहे तर एकात प्रश्न दडलेला आहे पहिलं उत्तर असेल तर मुद्दा तिथेच संपतो उलट दुसरं उत्तर तुम्हाला विचार प्रवृत्त करत लवकरच श्रीमंत होऊ घातलेले माझे वडील म्हणायचे हे विकत घेण्याची माझी ऐपत नाही याचा खरा अर्थ होतो की माझा मेंदू काम करत नाही तुम्ही जेव्हा ही वस्तू मला विकत घ्यायची आहे असं ठरवता तेव्हा तुमचा मेंदू त्याच दिशेने काम करायला लागतो याचा अर्थ असाही नाही कि तुम्हाला जे काही वाटतं ते तुम्ही विकत घ्यावं याचा अर्थ एवढाच आहे की जगातला सर्वात शक्तिशाली संगणक तुमचा मेंदू तो उपयोगात आणा त्याला त्या दिशेने विचार करायला प्रवृत्त करा माझा मेंदू दिवसागणिक सामर्थ्यवान होत चालला आहे कारण मी त्याचा तसा उपयोग करतो तो जेवढा सामर्थ्यवान होईल तेवढे जास्त पैसे मी कमावीन ही गोष्ट विकत घेण्याची माझी ऐकत नाही हे वाक्य तुमचा मेंदू आळशी असल्याचं लक्षण आहे असं त्यांचं ठाम मत होतं माझे हे दोन्ही वडील प्रचंड कष्ट करत त्यांच्यात ते एक मोठा फरक होता तो म्हणजे पैशांची गोष्ट आली की एक वडील आपल्या मेंदूला डुलकी घेऊ देत तर दुसरे त्याला अंग झाडून कामाला लावत त्याचाच परिणाम स्वरूप एक दाड गरीब राहिले तर एक श्रीमंत झाले एक माणूस नियमितपणे व्यायाम करतो आणि दुसरा सोफ्यावर लोळत टीव्ही पाहतो तसाच हाही प्रकार योग्य व्यायामामुळे आरोग्य चांगलं राहत तसाच मेंदूला व्यायाम दिल्यामुळे संपत्ती चांगली राहते वाढते आळस केला आरोग्य आणि संपत्ती या रासच होतो माझ्या या दोन्ही डॅडचे विचार परस्पर विरोधी होते एक डॅड म्हणायचे कि श्रीमंत लोकांवर जास्तीत जास्त कर लादायला हवा त्यातून मिळणारा पैसा गरिबांच्या कल्याणासाठी वापरता येईल दुसरे डॅड अगदी विरोधी विचारांचे ते म्हणायचे की पैसा निर्माण करणाऱ्या लोकांवर कर लादणं म्हणजे संपन्नता आणणाऱ्यांना शिक्षा देणंच आहे हे अतिशय चुकीचं आहे हे म्हणजे जो पैसा निर्माण करतो त्याला शिक्षा आणि जो काहीच करत नाही त्याला बक्षीस एक डॅड म्हणायचे खूप अभ्यास करा म्हणजे तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीत चांगली नोकरी मिळेल दुसरे डॅड म्हणायचे खूप अभ्यास करा म्हणजे तुम्ही एखाद्या कंपनीचे मालक व्हाल एक डॅड म्हणायचे मी श्रीमंत नाही कारण मला मुलं आहेत तर दुसरे डॅड म्हणायचे मी श्रीमंत व्हायलाच हवं कारण मला मुलं आहेत जेवायला बसल्यानंतर एक जण आर्थिक आणि व्यावसायिक चर्चेला प्रोत्साहन देत तर दुसऱ्यांना ही गोष्ट अजिबात मंजूर नव्हती एक म्हणायचे पैसा सुरक्षित ठेवा व्यवहार सुरक्षितच असावेत तर दुसरे म्हणत जोखीम घ्यायला शिका आपलं घर म्हणजे सर्वात मोठी गुंतवणूक आहे ती सर्वोत्तम मालमत्ता आहे असा एकाचा भक्कम विश्वास होता दुसऱ्याला वाटायचं की घर म्हणजे डोक्यावरच मोठ कर्ज आणि तुमची तीच सर्वात मोठी गुंतवणूक असेल तर त्यातून फक्त मनस्तापच मिळेल दोन्ही डॅड आपापली बिलं नियमितपणे भरत फक्त एक जण आल्या दिवशी भरायचे तर दुसरे शेवटच्या दिवशी कंपनी किंवा सरकार यांनी आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या गरजांची काळजी घ्यावी असं एका डॅडला वाटे पगार वाढ निवृत्तीनंतरचे फायदे वैद्यकीय सेवा आजारपणाची रजा सुटी आणि इतर फायद्यांबद्दल ते कायम विचार करत असत त्यांचे दोन काका सैन्यात होते वीस वर्षांच्या सेवेनंतर ते निवृत्त झाले त्यावेळी त्यांना सेवानिवृत्त वेतन आणि इतर भरपूर फायदे मिळाले त्याचं त्यांना नेहमी कौतुक वाटायचं विद्यापीठात असलेली मुदत ठेव योजना त्यांना आवडायची नोकरीची सुरक्षितता आणि त्यातून मिळणारे फायदे हे त्यांना नोकरीपेक्षाही जास्त महत्त्वाचे वाटायचे मी जर ही जरी सरकारी नोकरी मनापासून केली आहे खूप कष्ट घेतले आहेत तर नोकरीत आणि नोकरी नंतर मिळणाऱ्या गोष्टींवर माझा हक्कच आहे असं त्यांचं ठाम मत होतं या उलट दुसऱ्या डॅडचा स्वसामर्थ्यावर विश्वास होता माणसानं स्वावलंबीच असावं असं त्यांना वाटायचं हक्काची मानसिकता त्यांना करत, आणि आर्थिक दृष्ट्या कमकुवत होतात असं त्यांना वाटे माणसानं आर्थिकदृष्ट्या सक्षमच असलं पाहिजे असं ठाम प्रतिपादन ते करायचे एक डॅड त्यांच्या उत्पन्नातून थोडे तरी डॉलर्स बाजूला टाकायसाठी धडपडायचे तर दुसरे डॅड दा, त्याच पैशांची गुंतवणूक करायचे चांगली नोकरी मिळवण्यासाठी उत्तम CV कसा लिहावा हे मला एका डॅडनं शिकवलं तर दुसऱ्यानं उत्तम व्यावसायिक आणि आर्थिक प्लान कसा करावा हे शिकवलं या दोन टोकांच्या मतांच्या गदारोळामुळे माझा अजिबात तोटा झाला नाही उलट फायदाच झाला मी विचार करायला शिकलो एखाद्याच्या विचारांचा त्याच्या जीवनावर कसा परिणाम होतो हे पाहण्याची संधी मला मिळाली माझ्या हेही लक्षात आलं की फक्त आणि फक्त विचारांमुळेच आपल्या आयुष्याला आकार येत असतो माझे गरीब डॅड नेहमी म्हणायचे की मी कधीच श्रीमंत होणार नाही आणि हे त्यांचंच भाकीत सत्यात उतरलं दुसऱ्या बाजूला माझे श्रीमंत डॅड हे मी श्रीमंत आहे असंच म्हणायचे मी श्रीमंत आहे आणि श्रीमंत माणसं हे असं वागत नसतात असं ते नेहमी म्हणायचे एकदा त्यांना मोठा आर्थिक फटका बसला ते फार कोलमडून पडायची वेळ आली होती पण तेव्हाही मी श्रीमंत आहे असंच ते म्हणत आर्थिक फटका बसणं आणि गरीब असणं यात मोठा फरक आहे आर्थिक फटका तात्पुरता असतो तर गरीबी कायमची असते असं ते सांगत गरीब डॅड नेहमी म्हणत माझ्या दृष्टीनं पैशाला फारसं महत्व नाही तर श्रीमंत डॅड म्हणत की पैसा ही शक्ती आहे आपले विचार खूप महत्वाचे असतात आपल्या जीवनाचा मार्ग तेच ठरवत असतात असं असलं तरी विचारांची शक्ती काही मापता येत नाही ती अनुभवता येते मला माझे विचार मांडता येत होते मुळात मी विचार करू लागलो होतो त्यामुळे मला जाणवत होतं की माझे गरीब डॅड हे पैसे कमी मिळत असल्यामुळे गरीब नव्हते त्यांचे विचार आणि तशा कृतीमुळे ते गरीब राहिले होते सततच्या विचारांमुळे मला या दोन्ही डॅडच्या विचारांतील तफावत लक्षात ते येत होती त्यांची दोन टोकांची मतं आणि त्यामुळे होणारे परिणाम मी जवळून अनुभवत होतो आता माझ्या पुढे प्रश्न होता की मी कोणाचा सल्ला मानावा श्रीमंत डॅडचा की गरीब डॅडचा दोघांनाही शिक्षण आणि ज्ञान या दोन्ही गोष्टींविषयी प्रचंड आदर होता मी भरपूर शिकावं याबाबत त्यांचं दुमत नव्हतं मतभेद होता तो काय शिकावं याबाबत एकाला वाटायचं कि मी खूप अभ्यास करावा पदवी मिळवावी आणि पैसे कमावण्यासाठी चांगली नोकरी करावी मी वकील किंवा अकाउंटंट व्हावं किंवा एखाद्या बिझनेस स्कूलमध्ये एमबीए ला प्रवेश मिळवावा असं वाटायचं दुसऱ्यानं मला श्रीमंत होण्यासाठी अभ्यास करायला सांगितलं पैसा म्हणजे नक्की काय आहे पैसा कशा प्रकारे काम करतो आपल्यासाठी तो काय करू शकेल याचा अभ्यास करायला हवा असं ते सांगायचे मी पैसे मिळवण्यासाठी काम करत नाही तर पैसे माझ्यासाठी काम करतात असं ते नेहमी सांगायचे त्यावेळी मी नऊ वर्षाचा होतो हे सारं अनुभवत होतो विचार करत होतो आणि त्या विचारातून मी श्रीमंत डॅडचं ऐकावं त्यांच्याकडून पैशाविषयीचं ज्ञान मिळवावं असा मी निर्णय घेतला माझ्या गरीब डॅडकडे उत्तम पदव्या होत्या तरीही याबाबत त्यांचं न ऐकण्याचं मी ठरव थोडं शहाणपण रॉबर्ट फ्रॉस्टकडून रॉबर्ट फ्रॉस्ट हे माझे आवडते कवी आहेत त्यांच्या सगळ्याच कविता मला आवडतात त्यातली एक द रोड नॉट टेकन ही कविता माझी सर्वात आवडते ती मी जवळजवळ रोज वाचतो त्यात एक सुंदर विचार आहे तो मला आवडतो वाट अशी जी मी न घेतली दिशा दूरची अडखडलो थोडा एक दिशी। समोर होत्या वाटा दोन एक डावी आणि एक उजवी थांबून थोडा पाहून गेलो वाट मग एक सुंदरशी पर्णराजे अच्छा अन लोक चालले त्यावरून दुसरी वाट तशीच परंतु गवताळ अन उजाडशी वहिवाट ही नसे तिथे अन भासे वलयाची। होते माहित मजला हेही पहिली वाट सोयीची दुसरी वाट पाहे वाट अखंडित पण पथकांची अभिमाने आज सांगितो तीच वाट मम भाग्याची धाड असं करून मी परिश्रमांते मी गेली अनेक वर्ष या कवितेचं मनन करतो माझ्या उच्च शिक्षित वडिलांचा सल्ला आणि पैशाविषयीची भूमिका न स्वीकारण्याचा निर्णय खूप क्लेशदायक होता तरी देखील याच निर्णयामुळे माझ्या आयुष्याला आकाराला हेही तितकच खरं कोणाचा सल्ला ऐकायचा हे ठरवल्यानंतर माझं अर्थविषयक शिक्षण सुरू झालं माझ्या श्रीमंत डॅडनं सतत तीस वर्ष मला माझ्या एकोणचाळीसाव्या वर्षापर्यंत शिकवलं ज्यावेळी त्यांना वाटलं की आता माझ्या डोक्यात त्यांचं शिकवण शिरलं आहे मला सर्व समजलं आहे जे शिकलो त्याचं आकलन झालं आहे त्याच वेळी ते थांबले पैसा हे शक्तीचं रूप आहे पण त्याही पेक्षा प्रबळ आहे ते अर्थविषयक शिक्षण पैसा येतो आणि जातो तो पैसा कसं काम करतो किंवा त्याकडून काम कसं करून घ्यायचं याचं शिक्षण मिळालं असेल तरच तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊ शकता संपत्ती मिळवू शकता फक्त विधायक विचारसरणी उपयोगाची नाही तेवढंच असूनही अनेकांना काहीच करता येत नाही कारण त्यांना पैसा कसा कार्य करतो याचंच शिक्षण मिळालेलं नसतं त्यामुळेच ते आयुष्यभर फक्त पैसा मिळवण्यासाठी कष्ट उपसत राहतात मी जेव्हा हे शिकायला सुरुवात केली तेव्हा माझं वय होत नऊ वर्ष त्यामुळे श्रीमंत डॅडने दिलेले धडे खूपच साधे होते फक्त सहा धडे होते ते आणि तेच सहा धडे मी तीस वर्ष गिरवत होतो हे पुस्तक याच सहा धड्यांवर आहे माझ्या श्रीमंत डॅडनं मला जे जे सांगितलं ते ते मी या पुस्तकातून तुमच्या समोर ठेवतो आहे हे धडे म्हणजे आपल्या प्रश्नांवरची उत्तर नाहीत हे आहे चौकातले दिशादर्शक खांब बदलत्या आणि अनिश्चित वातावरण असलेल्या वेळी हे खांब तुम्हाला योग्य ती दिशा देतील तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला श्रीमंत होण्यासाठी मदत करतील चला तर मग बघूया हे सहा धडे कोणते आहेत ते धडा पहिला श्रीमंत लोक पैशांसाठी काम करत नाहीत धडा दुसरा अर्थसाक्षरता कशासाठी धडा तिसरा तुमचा उद्योग ओळखा धडा चौथा करांचा इतिहास आणि कॉर्पोरेशन्सचं सामर्थ्य धडा पाचवा श्रीमंत लोक पैसा निर्माण करतात आणि धडा सहावा शिकण्यासाठी करा पैशांसाठी नको अभिनंदन मित्रांनो इथे आपलं पहिलं प्रकरण संपलं आहे आणि पुढील भागात आपण दुसऱ्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत तोपर्यंत काळजी घ्या धन्यवाद कीप रिडिंग कीप ग्रोईंग